निपाणीच्या गोल्डन स्टार लॉजमधील मृत्यू प्रकरणाचा उलगडा, दोघे गजाआड. लॉजच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून पडल्याने लॉज व्यवस्थापक किरण गणपती भिरडेकर उर्फ कांबळे वय सेहेचाळीस राहणार भीमनगर तिसरी गल्ली यांचा मृत्यू झाल्याची घटना निपाणीत हॉटेल गोल्डन स्टार येथे शुक्रवारी सायंकाळी घडली होती. अवघ्या चोवीस तासात या घटनेचा उलगडा करण्यात निपाणी पोलिसांना यश आले आहे. लॉजमधील अनैतिक कृत्याचे कारण पुढे करून ब्लॅकमेलिंग करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. किरण गणपती भिरडेकर उर्फ कांबळे हा घाबरून पळून जाण्याच्या नादात तोल जाऊन दुसऱ्या मजल्यावरून पडल्याने किरण याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून अन्य एक जण फरारी आहे. बाळाप्पा गुडकीनहट्टी वय एकोणतीस राहणार भूतरामहट्टी तालुका बेळगाव व निलेश कित्तूर वय एकोणतीस वर्ष वैभवनगर बेळगाव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. संजय भैराप्पा माळी राहणार संकेश्वर हे हॉटेल गोल्डन लॉज भाडेतत्वावर चालवत होते. येथे मृत किरण गेल्या दोन वर्षापासून व्यवस्थापक म्हणून काम करत होता. दरम्यान शुक्रवारी आरोपी बाळाप्पा आणि एक साथीदार असे लॉजमध्ये आले होते आणि हा प्रकार घडला आहे. गोल्डन स्टार हॉटेलमध्ये बरेच दिवसापासून अनैतिक वेश्या व्यवसाय चालू आहे असे स्थानिक नागरिकातून बोलले जात आहे आणि पोलीस यावर कारवाई का करत नाहीत असा सवालही नागरिकातून होत आहे. पोलीस काय कारवाई करतात याकडे निपाणी शहरवासियांचे लक्ष लागले आहे. पुढील अधिक तपास निपाणी पोलीस करत आहेत. KGN crime news संपादक सय्यद अफसर पटेल निपाणी यांच्यासह पार्श्वनिवेदिका माधुरी मेस्त्री.